महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण नगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनमध्ये दारूच्या बाटल्या मिळाल्याने समाजातील नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. अनुसूचित जाती जमातीसाठी, भटक्या जमातीसाठी, आदिवासी यांच्या सर्वच कार्यक्रमासाठी केंद्र व महाराष्ट्र शासनाकडून मोफत समाज मंदिर उरण बौद्धवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या नावाने आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनमध्ये काही इतर जातीच्या लोकांनी चार दिवस हॉल घेऊन रात्री दोन वाजेपर्यंत दारूच्या पार्ट्या केल्या. तसेच दारूच्या बाटल्या टेबलावर व परिसरात बाटल्यांचा खच पडला आहे. सरकारकडून अनुसूचित मागासवर्गीय समाजासाठी आलेल्या निधीतून हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बांधण्यात आला आहे. तो इतर समाजातील लोकांना देणे गैर आहे. असे असताना काही लोकांना समाज मंदिर दिल्याने त्यांच्यावर नगरपालिकेचा अंकुश नसल्याने त्या पवित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन नाव असणाऱ्या भवनामध्ये गैरवर्तन करण्यात आले आहे. याबाबत नगरपालिकेने पोलिसांच्या मार्फत समाज मंदिरामध्ये गैरवर्तन करणाऱ्या लोकांवर कारवाई करावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. सदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन समाज मंदिरमध्ये ग्रंथालय, वाचनालय, व्यायामशाळा, मागासवर्गीय समाजासाठी केंद्रीय व महाराष्ट्र सरकारचे विशिष्ट असणारे कोर्स, मोफत शिक्षण व येथील मागासवर्गीय लोकांसाठी सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक व इतर सर्व कार्यक्रमासाठी मोफत हॉलची व्यवस्था करावी. तसेच रात्रीच्या वेळेत वॉचमन व दिवसा जागृत शिपायाची सोय करावी. अशा प्रकारे आंबेडकर भवन सुसंस्कृतपणे करावे असे उरण नगरपालिकेचे मुख्य अधिकारी समीर जाधव यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. तसेच असे प्रकार होऊ नये याची काळजी उरण नगरपालिकेचे मुख्य अधिकारी समीर जाधव यांनी घ्यावी अशी नागरिकांची मागणी आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.